मस्त अशी तांदळाच्या पिठाची आणि डाळ्या वापरून मी बनवलेली आहेत अशी काटेदार चकली. अगदी तेलात टाकली की न विरघळता अगदी छान तळून येणारी आणि खुसखुशीत होणारी आज मी चकलीची रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे. तर नमस्कार मंडळी, मी वनिता, Recipe with vanita या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम पहिले आपल्याला डाळ्या घ्यायच्या आहेत. 2 वाटी डाळ्या घेतलेल्या आहेत. आता त्याचं आपल्याला मिक्सरला पीठ बनवायचं आहे. आता हे पीठ आपलं रेडी झालेलं आहे. त्याचबरोबर त्याच वाटीने आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. ते सुद्धा आपल्याला 2 वाटी घ्यायचं आहे. ह्या वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे मी. आता याच्यामध्ये आपल्याला ओवा घालायचा आहे 1 चमच, 1 चमच लाल तिखट घालायचं आहे आणि त्याच चमचने मी अर्धा चमच हळद घेतलेली आहे. चवीप्रमाणे मीठ वापरलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी 2 पळी तेल घेतलेलं आहे. हे छान आपल्याला कडकडून गरम करायचं आहे आणि ह्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे पीठ एकत्र चमचनी करून घ्या. त्याचबरोबर आपल्याला 1 ग्लास पाणी वापरायचं आहे, तर ते गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. जसं आपण भाकरीच्या पिठाला पाणी गरम करून घेतो त्याचप्रमाणे हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला गरम गरम छान मळून घ्यायचं आहे. 1 चमच मी तीळ वापरलेले आहेत. आता हे पीठ मस्त मळून घ्यायचं आणि चकलीच्या साच्यामध्ये टाकून आपल्याला छान असा चकलीचा आकार द्यायचा आहे. काटेदार चकली पाडून घ्यायची आहे. तोपर्यंत मी तेल तापत ठेवलेलं आहे. आपल्या चकल्या पाडून झालेल्या आहेत, तेल गरम झालं आहे. पण तुम्ही चकली तळत असताना गॅस कमी करा, नाहीतर चकली पूर्ण करपून जाते आणि तेलामध्ये सुटल्या जाते. तर आपली चकली न सुटता अशी मस्त तळून झालेली आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आणि एकदम कुरकुरीत झालेली आहे चकली. तर एकदा ही व्हिडिओ नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की एकदा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.